आ, गेली दहा बारा दिवस झाला आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून प्रभागात फिरत आहे जाईल त्या प्रभागाचा भौगोलिक विस्तार बघितला तर सर्वात मोठा प्रभाग आहे जाईल त्या भागात केलेल्या कामांच्या जोरावरच आम्हाला महिला असतील काही ज्येष्ठ नागरिक का असतील आम्हाला घरात बोलवून कोण साखर देते कोण पेढा देते कोण हो ओवाळते अशा पद्धतीनं भरघोस चांगल्या अशा पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद आहे आणि मला विश्वास आहे की गेलेल्या विक केलेल्या कामाच्या जीवावर आम्हाला चारही उमेदवारांना पुन्हा एकदा वार्ड क्रमांक बारामधील आमची मायबाप जनता निवडून देईल चांगल्या मतानं आणि आम्हाला महापालिकेत त्यांची विकासकामं करण्याची संधी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला मिळेल माहिती आ, पुराची आ, जर बघितला तीव्रता तर माझ्याच प्रभागात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा पाणी येतं आणि सगळ्यात लास्टला सगळ्यात पाणी कमी होत होत माझ्याच प्रभागातून जातं त्यासाठी उपाययोजना म्हणून पालकमंत्री आणि आमचे देवाभाऊ आमच्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आणि वर्ल्ड बँकेतून एक साडेसहाशे कोटी रुपयाचा आ, प्रस्ताव आ, मंजूर केला त्याचं टेंडरही झालं आहे आणि पाणी निचऱ्यासाठी एक मोठं असं काम त्यांनी भरीव आपल्या सांगली मिरज कुपारा जनतेसाठी एक भरीव काम आता येत्याला निवडणूक झाल्या झाल्या त्याची ते तेसुद्धा ते काम चालू आहे एवढं मोठं काम आपल्या सांगलीचं विचारात घेऊन देवाबाबांनी ते केलं आहे इलेक्शनचा हा मुद्दा होऊ शकतो पण माझे त्यांना आभार आहेत की इलेक्शन आहे तोंडावर म्हणून नाही तर त्याच्यासाठी गेले एक सहा महिने वर्षभर दीड वर्ष झालं ते प्रयत्नशील होते आणि ते आज कुठं तर पूर्णत्वाला याय लागले त्याचा एक आम्हाला आम्ही त्या पार्टीचं काम करतो त्याचा एक अभिमान आहे आहे आणि त्यांनी सांगितलं की कामं केलेली आहे पण थोडीफार जी कामं राहिलेली रकडलेली आहेत त्यांनी त्यांनी लवकर करावी तुम्हाला सांगायला सांगितले आता काय आहे कामं करायचं मानस आमचा आहे तर काय आहे सांगलीतील सगळ्यात चांगला प्रभाग करायचा मानस आमचा आहे तर काय आहे आम्ही जास्तीत जास्त निधी आणून प्रभागात काम केले तर का केले पण कुठं काय काम राहिलं असेल तर ते काम करण्यासाठीच आम्ही पुन्हा निवडणुकीला उभारले तेसुद्धा काम आम्ही मार्गी लावू संपू येत्याला अडीच वर्षातच प्रभागातली कामं संपवायचं असा एक आमचा मानस आहे प्रभागातील स्वच्छतेची कामं असू देत गटरीची असू देत रस्त्याची असू देत काही व्यायामशाळा आम्ही मोठ्या प्रमाणात सहा सात कोटी रुपये करून विकसित करत आहे एक लक्ष्मीनगरच्या भागात आम्ही एक अडीच तीन कोटी रुपयेची मोठी बाग विकसित करत आहे ही सर्व कामं होणार आहेत त्यामुळं लोकांनी काळजी करू नये तुम्ही चाळीस वर्ष आमच्या कुटुंबावर विश्वास ठेवला आहे आणि येत्याला ह्या निवडणुकीतसुद्धा विश्वास ठेवा तुमचा विश्वास फेल जाणार नाही तुमच्या विश्वासाला चांगलंच उत्तर म्हणजे आमचं एक विकासाचं धोरणच असेल एवढंच सांगतो आणि येत्या पंधरा तारखेला सर्वांनी कमळासमोरील बटन दाबून चारही उमेदवारांना आम्हाला निवडून द्या जेणेकरून चारही उमेदवार तुमच्यासाठी भांडतील चारही उमेदवार तुमच्या प्रभागाच्या विकासासाठी भांडतील आणि प्रभागात विकासाचं गंगा आणायचं काम आम्ही चारही उमेदवार मिळून करू